समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Pro basketball लीगच्या स्पर्धेमध्ये पुण्याच्या स्टेडियमवर सर्वच सामने जिंकत सातारा चॅम्प संघ विजेता ठरलाय. दिनांक 6 जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या ABC pro basketball लीगच्या चौथ्या पर्वात 17 वर्षाखालील मुलांच्या सातारा चॅम्प्स या संघानं फायनलमध्ये PCMC स्टॅलियन्स या संघावरती 87 विरुद्ध 68 गुणांनी मात करत या स्पर्धेमध्ये निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलंय. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेमध्ये सहभागी होत असलेला सातारा चॅम्पियन्स हा संघ संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिलाय. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून जवळपास 19 संघ सहभागी झाले होते. या ABC basketball premier लीगच्या चौथ्या पर्वाच्या या स्पर्धेमध्ये सातारा चॅम्पियन्स या संघातील सर्व खेळाडूंच्या सांघिक कामगिरीच्या बळावर या बास्केटबॉल लीगच्या ट्रॉफीवर सातारा संघानं आपलं नाव कोरलंय. आदित्य केसवानी हा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू ठरलाय, तर अनिरुद्ध व्यंकटरमण हा अंतिम सामन्याचा सामनावीर ठरलाय. या स्पर्धेत सातारा संघाला मुख्य क्रीडा प्रशिक्षक सागर दिवटे आणि सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक संकेत भागवत यांनी मार्गदर्शन केलंय. विजयानंतर बोलताना संघ मालक डॉक्टर सौ लीना खाडे आणि तुषार बर्वे यांनी सांगितले की शासन स्तरावरून क्रीडा क्षेत्रासाठी ग्रामीण भागात जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मुला मुलींनी या खेळाकडे व्यावसायिक करिअर सोबत शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त म्हणून पाहावे. शालेय स्तरावर बास्केटबॉलसह सर्वच ऑलिम्पिकमधील खेळांना प्राधान्य द्यावे. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळाले असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळाले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद खाडे आणि निलेश पांचाळ, पुणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.